नमस्कार मंडळी, मी नेहा, नेहा's किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मेथीची भाजी कशी करायची वाफेवरची ते पाहणार आहोत. मंडळी, ही भाजी खूप सुंदर, खूप अफलातून लागते, भन्नाट अशी ही भाजी बनवून तयार होते. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे एक जोडी मेथी घेतलेली आहे, बघू शकता किती फ्रेश मेथी आहे. आता ही मेथी निवडून घेणार आहोत आपण या पद्धतीने. आणि असे पानं जर दिसले तर हे घ्यायचे नाही, याच्यामध्ये आळी निघते, हे पानं घ्यायचे नाही आहे. बघू शकता, याच पद्धतीने आपण आता सगळी मेथी निवडून घेणार आहोत. मेथी इथे सगळी निवडून झालेली आहे.
इथे ही मेथी 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. मेथीच्या भाजीला जेवढा लसूण टाकला तेवढी छान लागते. लसूण घेतला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी हाताने अशा तोडून घेतलेल्या आहे. एका साईडला इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. तुम्ही इथे ही भाजी हिरव्या मिरच्यांची पण करू शकता. मी इथे मिरची आणि लाल तिखट दोघं टाकणार आहे, म्हणून मी 2-3च मिरच्या घेतल्या आहे. तेल मस्त गरम झालं, जिरे टाकायचे. जिरे छान तडतडले की याच्यामध्ये मिरच्या आणि लसूण टाकून द्यायचे. 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचे, म्हणजे लसणाचा आणि मिरचीचा कच्चापणा निघून जाईल.
इथे लसणाचा कलर चेंज झालेला आहे, मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. आता इथे आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग, हळद आणि लाल तिखट हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथेच आता आपल्याला ही मेथी जी धुवून ठेवलेली ती टाकून घ्यायची. मेथी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून जवळजवळ आपण 2 मिनिटं वाफून घ्यायची. बघू शकता किती कमी झालेली ही भाजी. आता मिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकतात आपण जेव्हा ही भाजी टाकली होती तेव्हा मीठ टाकलं नव्हतं, कारण ही पूर्ण कढईभर आपल्याला ही मेथी दिसत होती आणि त्याच्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही. आता 2 मिनिटाची वाफ देऊन आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत.
परत मिक्स करायचं आणि 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून परत या भाजीला आपण वाफून घ्यायची. इथे परत 2 ते 3 मिनटं आपण ही भाजी वाफून घेतलेली आहे, मस्त झालेली आहे. आता आपण ही शिजली की नाही देठ चेक करायचे. झालेली ही पूर्णपणे आपल्याला शिजवायची नाही, नॉर्मली कचरटच ठेवायची, म्हणजे छान लागते ही भाजी. आपली साध्या सोप्या पद्धतीने मेथीची भाजी बनवून तयार आहे. तर मंडळी, ही भाजी तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खूप अफलातून लागते. तर एक वेळा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.